नवीन आठवडा काही राशींसाठी भाग्याचा असणार आहे. तर जाणून घेऊयात जून महिन्याचा शेवटचा आठवडा तुमच्यासाठी कसा असेल. त्यासोबतच पाहूयात राशीनुसार या आठवड्यासाठी लकी रंग, लकी नंबर, लकी डे आणि टिप ऑफ the week. आणि त्यासोबतच सप्ताहासाठी उपासना देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मेष रास. सप्ताह चांगला जाणार आहे. धार्मिक कार्यक्रमांमध्ये भाग घ्याल. प्रवास योगही शक्य. त्यानंतरचे 2 दिवस तुमच्या कार्यक्षेत्रात चांगले काम होईल. वरिष्ठांशी जुळवून घेतल्यास त्यांच्याकडून एखादी मागणी मान्य करून घेता येईल. सप्ताहाच्या मध्यात एखादा सन्मान, बक्षीस किंवा शाबासकीची मिळालेली थाप सुखावून टाकेल. काहींना लाभ संभवतात. मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल. जुन्या आठवणींना उजाळा देऊ शकाल. सप्ताहाच्या शेवटी पूर्वी केलेल्या एखाद्या गुंतवणुकीतून लाभ होऊ शकेल. जुनी येणी वसूल होतील. तसेच या दरम्यान केलेली गुंतवणूक दीर्घकाळासाठी फायदेशीर ठरेल. धार्मिक कार्यात मन रमेल. छान खरेदी होईल. मनोरंजनाकडे कल राहील. या सप्ताहासाठी उपासना ओम नम शिवाय या मंत्राचा जप या कालावधीत नित्य करावा. पाहूयात मेष राशीसाठी लकी रंग पिवळा, लकी नंबर 1, लकी डे सोमवार, टिप ऑफ the week. स्वतःवर विश्वास ठेवून आयुष्यात पुढे जा. छोट्या छोट्या आव्हानांना घाबरू नका. वृषभ रास. सप्ताह पूर्ण छान जाणार आहे. सुरुवातीच्या 2 दिवसात तुमच्या कार्यक्षेत्रात चांगले काम झाल्याने तुमचे मन प्रसन्न असेल. घरातील वडीलधारी मंडळींचा व कार्यक्षेत्रातील वरिष्ठांचा पाठिंबा व मदत या काळात तुम्हाला मिळणार आहे. सप्ताहाचा मध्य व नंतरचा कालावधी धार्मिक कार्यक्रम, धार्मिक उपासना करण्यास चांगला असणार आहे. काही भाग्यवर्धक घटना घडू शकतील. सप्ताह अखेरीस आवडती माणसे भेटतील. धनलाभाचेही योग आहेत. व्यावसायिकांना विशेष अनुकूल काळ आहे. या सप्ताहासाठी उपासना. या काळात मारुतीची उपासना करणे, मारुतीचे दर्शन घेणे श्रेयस्कर राहील. जाणून घेऊयात वृषभ राशीसाठी लकी रंग जांभळा, लकी नंबर 4, लकी डे मंगळवार, टिप ऑफ the week. तुमच्या आयुष्यात लवकरच चांगले दिवस येतील, फक्त संयम ठेवा. मिथुन रास. जोडीदाराबरोबर वाद टाळावेत. आयात निर्यात करणाऱ्या व्यापाऱ्यांना मात्र अनुकूल दिवस आहेत. त्यानंतरचे 4 दिवस स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. धोका असलेले कोणतेही काम करू नका. वाहने जपून चालवा. बेकायदा व्यवहारापासून लांब राहा. धार्मिक गोष्टींसाठी मात्र अनुकूल काळ आहे. तसेच वकील किंवा विमा क्षेत्रात काम करणाऱ्यांनाही हा काळ अनुकूल आहे. सप्ताहाच्या शेवटी खर्च वाढतील. मानसिक अस्वस्थता असेल. मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी उपासनेत मन रमवा. उपासना श्री स्वामी समर्थांचा तारक मंत्र या काळात रोज म्हणावा किंवा ऐकावा.
मिथुन राशीसाठी लकी रंग मरून, लकी नंबर 3, लकी डे सोमवार. टिप ऑफ the week, तुमच्या सहकाऱ्यांशी चांगला ताळमेळ ठेवा, त्यांच्या मदतीने तुम्हाला बळ येईल. कर्क रास, सप्ताहाची सुरुवात नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना व वकिलांना चांगली असेल. धार्मिक कार्यांमध्ये सहभाग असेल. भाग्यवृद्धिकारक गोष्टी शक्य आहेत. वरिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल, मात्र तब्येतीच्या कुरबुरी जाणवू शकतील. नंतरचे 4 दिवस फारसे अनुकूल नाहीत. तुमच्या स्वतःच्या व जोडीदाराच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे. कोणतेही आजार अंगावर काढू नका. जोखीम असलेली कामे या काळात करू नका. घरात वाद होणार नाहीत याचीही काळजी घ्या आणि वाहने सावकाश चालवा. शनिवारी वरिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल. धार्मिक कार्यांमध्ये सहभाग असेल. कामे मार्गी लागतील. या सप्ताहासाठी उपासना, या काळात गणपतीची उपासना करणे श्रेयस्कर राहील. कर्क राशीसाठी लकी रंग पांढरा, लकी नंबर 1, लकी डे रविवार. टिप ऑफ the week, अहंकार आणि राग यापासून दूर राहा. सिंहरास, सप्ताहाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांना अनुकूल ग्रहमान आहे, मात्र अति आत्मविश्वास टाळावा. शेअर्स किंवा कमोडिटीसारख्या व्यवहारांपासून सध्या लांब राहावे. आरोग्याच्या काही समस्या जाणवतील. विशेषतः वातामुळे ज्यांना त्रास किंवा आजारपण आहे त्यांनी योग्य ते पथ्यपाणी सांभाळावे. नोकरी बदल किंवा नवीन नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांनी एखादी ऑफर मिळाल्यास ती पूर्ण तपासल्याशिवाय कोणताही निर्णय तातडीने घेऊ नका. सप्ताहाच्या शेवटी गूढ विषय तुम्हाला आकर्षित करतील. या सप्ताहासाठी उपासना, या काळात सूर्योपासना करावी. सिंह राशीसाठी लकी रंग निळा, लकी नंबर 8, लकी डे शनिवार. टिप ऑफ the week, तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून सावध राहा. कन्या रास, सप्ताहाच्या सुरुवातीला घरात छान वातावरण असेल. प्रॉपर्टीची कामे मार्गी लागतील. कौटुंबिक सौख्य लाभेल. मनोबल वाढवणारी एखादी घटना घडेल. मन प्रसन्न असेल. सप्ताहाचा मध्य तसा चांगला आहे. काहींना धनलाभाचे योग येतील, मात्र त्यासाठी थोडी जास्त वाट पाहावी लागेल. विद्यार्थ्यांनाही जास्त अभ्यास करण्याची गरज आहे. सप्ताह मध्यानंतर तब्येतीची काळजी घ्यावी. वकील, वैद्यकीय क्षेत्रातील लोक तसेच आहारतज्ज्ञ यांना हा काळ अनुकूल आहे. सप्ताहाच्या शेवटी लाभदायक ग्रहमान आहे. जोडीदाराचे अपेक्षित सहकार्य लाभेल. या सप्ताहासाठी उपासना, श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप करावा. कन्या राशीसाठी लकी रंग लाल, लकी नंबर 8, लकी डे शुक्रवार. टिप ऑफ the week, तुमच्या पार्टनरबरोबर नात्यात अधिक गोडवा वाढेल. तूळ रास, सप्ताहाच्या सुरुवातीला लेखकांसाठी चांगला काळ आहे. भावंडांशी संवाद साधाल. सप्ताहाच्या मध्यात प्रॉपर्टीची कामे मार्गी लागतील. हाती घेतलेल्या कामात सुयश लाभेल. मन प्रसन्न असेल.
घरातील साफसफाई किंवा गृहसजावटीसाठी वेळ काढाल, मात्र अतिदगदग टाळावी. सप्ताहाच्या मध्यानंतर संततीच्या प्रगतीमुळे खुश व्हाल. स्पर्धा परीक्षेत चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन विषय शिकण्यासाठी किंवा आपल्या छंदासाठी जरूर वेळ द्या. सप्ताहाच्या शेवटी आपले आरोग्य सांभाळा. कर्मचाऱ्यांचे सहकार्य मिळणार नाही. हितशत्रूंवर लक्ष ठेवा. मधुमेह असणाऱ्यांनी पथ्यपाणी सांभाळणे आवश्यक आहे. या सप्ताहासाठी उपासना रामरक्षेचे नित्यपठण या काळात जरूर करावे. तूळ राशीसाठी लकी रंग हिरवा, लकी नंबर 3, लकी डे शनिवार. टिप ऑफ the week, कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका, अन्यथा तुमच्या समस्या अधिक वाढतील. वृश्चिक रास. सप्ताहाची सुरुवात प्रिय घटनांनी होईल. आर्थिक सुयश लाभेल. कौटुंबिक सौख्य मिळेल. कलाकौशल्याला वाव मिळेल. मान सन्मान मिळेल. प्रिय व्यक्तींच्या भेटी किंवा संपर्क मनाला आनंद देतील. आवडत्या पदार्थांचा आस्वाद घ्याल. लेखक, वक्ते व कलाकार यांच्यासाठी चांगला कालावधी आहे. सप्ताह मध्यात मनासारखी कामे झाल्याने खुश असाल. प्रॉपर्टीची कामे फायदा मिळवून देतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या क्षेत्रात चांगली कामगिरी करता येईल. मन प्रसन्न असेल. सप्ताह अखेरीस मन आनंदी राहील. आत्मविश्वास वाढेल. तुमचा इतरांवर प्रभाव राहील. काही लाभदायक घटना शक्य. प्रेमिकांसाठी चांगला कालावधी आहे. या सप्ताहासाठी उपासना या काळात दत्तबावनी रोज म्हणावी. वृश्चिक राशीसाठी लकी रंग भगवा, लकी नंबर 2, लकी डे मंगळवार. टिप ऑफ the week, तुमच्या आजूबाजूचं वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. वादविवादांपासून दूर राहा. धनुरास. संपूर्ण सप्ताह मस्त जाणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला उत्तम ग्रहमान आहे. गृहसौख्य लाभेल. संततीबाबत एखादी चांगली बातमी कळेल. काहींना धनलाभ होण्याची शक्यता आहे. मनोबल वाढेल. आवडत्या व्यक्तींशी झालेला संपर्क मनाला आनंद देईल. कुटुंबियांबरोबर छान सूर जमलेला असेल. आवडत्या पदार्थांचा आस्वाद घ्याल. सप्ताहाच्या मध्यात मनासारखं काम होईल. लेखकांना व वक्त्यांना काळ चांगला असेल. तुमच्यातल्या कलाकौशल्याला वाव मिळेल. कार्यक्षेत्रात सुयश मिळेल. काहींना प्रवास योग आहेत. सप्ताह अखेरीस कौटुंबिक सौख्य लाभेल. एखाद्या पार्टीत किंवा समारंभात सामील होण्याचे योग आहेत. मात्र या दरम्यान तब्येतीची काळजी घ्यावी. या सप्ताहासाठी उपासना महादेवाची उपासना या काळात उपयुक्त ठरेल. धनु राशीसाठी लकी रंग जांभळा, लकी नंबर 5, लकी डे मंगळवार. टिप ऑफ the week, आर्थिक बाबतीत लक्ष ठेवा. विनाकारण पैसे खर्च करू नका. मकर रास. खर्च वाढेल. मनाजोगती खरेदी होऊ शकेल. काहींचा मनोरंजनाकडे कल राहील. नृत्यकलेशी ज्यांचा संबंध आहे त्यांना मात्र विशेष चांगला कालावधी आहे. परदेशगमन किंवा त्यासंबंधित काही कामे असतील तर त्याला गती देऊ शकाल. त्यानंतरचे 4 दिवस उत्तम आहेत. आर्थिक सुयश लाभेल. कौटुंबिक सौख्य मिळेल. तुमच्या संभाषण कौशल्याच्या जोरावर काही लाभ मिळतील. कलाकौशल्याला वाव मिळेल. मान सन्मान मिळेल. कवी, लेखक, ब्लॉगर्स यांच्यासाठी चांगला कालावधी आहे. मन प्रसन्न असेल.
सप्ताहाच्या शेवटी मनोबल उत्तम राहील. बौद्धिक क्षेत्रात प्रगती होईल. या सप्ताहासाठी उपासना. या कालावधीत हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र रोज संध्याकाळी मोठ्या आवाजात म्हणावे. मकर राशीसाठी लकी रंग निळा, लकी नंबर 1, लकी डे बुधवार. टिप ऑफ the week, स्वतःला असुरक्षित वाटू देऊ नका. तुमच्या योजनांचा कृतीत समावेश करा. तुम्हाला नक्की यश मिळेल. कुंभ रास. सप्ताहाच्या सुरुवातीला अनुकूल काळ आहे. धनलाभ होण्याचे योग आहेत. लोकांचे सहकार्य मिळेल. मित्रमैत्रिणींचा सहवास लाभेल. जुन्या आठवणींना उजाळा देऊ शकाल. एकंदरीतच लाभदायक ग्रहमान आहे. सप्ताह मध्यात संमिश्र काळ आहे. खरेदीसाठी काळ अनुकूल आहे. धार्मिक कार्यात सहभाग असेल. जुन्या गुंतवणुकीतून फायदा शक्य. कलाकारांना विशेष चांगला काळ आहे. बेकायदा गोष्टींपासून मात्र लांब राहावे. तसेच नकारात्मक विचार मनात येणार नाहीत याचीही काळजी घ्यावी. सप्ताहाच्या शेवटी आर्थिक स्थिती चांगली असेल. कौटुंबिक सौख्य मिळेल. काहींना धनलाभ शक्य आहे. मन प्रसन्न असेल. या सप्ताहासाठी उपासना श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप या कालावधीत नित्य करावा. कुंभ राशीसाठी लकी रंग हिरवा, लकी नंबर 5, लकी डे मंगळवार. टिप ऑफ the week, तुमच्या मुलांच्या बाबतीत तुमच्या मनात अनेक विचार येतील. अशावेळी सकारात्मक विचार करा. मीन रास. संपूर्ण सप्ताह छान जाणार आहे. धनलाभ होतील. वरिष्ठ खुश असतील. एखादी मागणी असेल तर आता वरिष्ठांकडे शब्द टाकायला हरकत नाही. व्यवसायातील लोकांना केलेल्या कामाचा मोबदला व्यवस्थित मिळेल. मन प्रसन्न राहील. सप्ताहाच्या मध्यात लाभदायक ग्रहमान आहे. अपेक्षित गाठीभेटी होतील. आर्थिक सुयश लाभेल. राजकारणी व्यक्तींना प्रगतीदायक काळ आहे. सप्ताहाच्या मध्यानंतर मनासारखी खरेदी होईल. तसेच काही अनपेक्षित खर्चही करावे लागू शकतील. बेकायदा कोणतीही गोष्ट या दरम्यान करू नका. सप्ताह अखेरीस धार्मिक गोष्टींमध्ये मन रमेल. तुमचा इतरांवर प्रभाव राहील. मन आनंदी व आशावादी राहील. या सप्ताहासाठी उपासना श्री सुक्ताचे नियमित पठण या कालावधीत केलेले चांगले. मीन राशीसाठी लकी रंग ब्राऊन, लकी नंबर 4, लकी डे सोमवार. टिप ऑफ the week, तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची योग्य काळजी घ्या. तर हे होतं साप्ताहिक राशी भविष्य. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.